तर मित्रांनो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आपण ऑपरेशन सिंदूरवर बोलतोय. व्हिडिओला बराच वेळ लागतोय, अगदी धीरे धीरे से आपण सगळ्या गोष्टी शिकतोय, पण ठीक आहे, शिकणं महत्त्वाचं आहे. गोष्ट धीरेसे असो किंवा जोरात असो, एकदम पटापट सगळ्या गोष्टी करून पुढं जायला ही काय कोणाची रेस नाही चालू आहे. त्याच्यामुळे एक डीप डाऊनमध्ये काही चेंजेस आपल्या मनामध्ये होत आहेत, काही नॉलेजची आपल्याला भर पडते, हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. तर आपण पुन्हा एकदा विषयाकडे येऊया की आपण ऑपरेशन सिंदूरवर बोलत होतो आणि आत्तापर्यंत आपण त्याचे दोन भाग केलेले आहेत, तुम्ही ते व्हिडिओज पाहिलेच असतील. तर आत्ता आपण आलो होतो की अभिनंदनला ज्या वेळेला इम्रान खानने परत केलं त्यावेळेला त्या गोष्टीचे सगळ्यात जास्त वाईट वाटलेल्या दोघं लोकांमध्ये जनरल बाजवा आणि आसिफ मुनीर होते. तर अभिनंदनला तर शेवटी भारताला परत केलंच गेलं, पण त्याच्यानंतर गोष्ट अशी सुरू झाली की ह्या गोष्टीचा मुनीर साहेब जे होते, जे त्यावेळेला ISIचे चीफ होते, यांना या सगळ्या गोष्टींचा खूप राग आला. पण विषय असा होता की ते आता त्यावेळेचे जे तत्कालीन पंतप्रधान होते, ज्यांना जनतेचा पाठिंबा होता, तर नेहमीच्या ISI आणि आर्मीच्या त्यांच्या काय म्हणतात सगळ्या वागण्या बोलण्यानुसार ते पंतप्रधानांच्या विरोधात डायरेक्टली काही करू शकत नव्हते. त्यामुळे जे जनरल बाजवा होते त्यांनी मुनीर साहेबांना सांगितलं की थोडं शांतता घे, डायरेक्ट ॲक्शन काही करू नको. पण मुनीर जो होता, म्हणजे तुम्हाला हे कदाचित गोष्ट सांगायची राहिली असेल, तर हे जे मुनीर साहेब आहेत आत्ताचे पाकिस्तानचे चीफ, तर त्यांना तिकडे पाकिस्तानमध्ये असो किंवा इंडियन आर्मीमध्ये असो, त्यांना मॅड मुल्ला मुनीर असं म्हटलं जातं. तर याचं कारण काय की ते कट्टर इस्लाम धर्मीय आहेत. त्यांच्या कट्टर इस्लाम धर्मीय असण्याची आपल्याला काय अडचण नाही, पण त्यांचं असं म्हणणं आहे की पाकिस्तान आणि इस्लाम धर्माच्या विरोधात कुठली गोष्ट होता कामा नये आणि अभिनंदनला सोडणं ही गोष्ट त्यांनी पर्सनली घेतली. आणि त्यांनी ती गोष्ट पर्सनली घेतल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की आता इम्रान खान यांना बदलल्याशिवाय आपल्याला भारताचा बदला घेणं शक्य होणार नाही. तर ISIचे चीफ होते, त्यामुळे पाकिस्तानची मोस्ट ऑफ इंटेलिजन्सच्या सगळ्या गोष्टी त्यांच्या हातात होत्या आणि त्यांनी त्या गोष्टी वापरायला सुरुवात केली, भारताच्या विरोधात नाही तर इम्रान खान यांच्या विरोधात. आणि त्यानंतर त्यांच्या हातात पुरावे लागले असं सांगितलं जातं, त्याच्याविषयी काय 100% खात्रीलायक पुरावे नाही आहेत.
पण त्यावेळेचे जे न्यूजपेपर आणि news चॅनल्स आणि बाकी सगळ्या प्रसिद्ध झालेल्या बातम्या मी वाचल्या, तर त्यानुसार मला असं कळलं की त्यांच्या हातात इम्रान खान आणि त्यांची वाईफ यांनी पाकिस्तानात केलेल्या भ्रष्टाचाराचे पुरावे त्यांच्या हातात लागले आणि अभिनंदनला सोडलं याचा बदला घेण्यासाठी हे आपले मुनीर साहेब डायरेक्टली त्यावेळेचे पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांनाच ब्लॅकमेल करायला लागले डिसिजन चेंजेस करण्यासाठी. <clears throat> आणि इम्रान खान जनतेतून निवडून आले होते, त्यामुळे जसं मगाशी म्हटलं तशी बाजवा साहेब आणि मुनीर साहेब फार काही इम्रान खान यांचं वाकडं करू शकत नव्हते. सो मुनीर साहेबांनी ज्यावेळेला त्यावेळच्या न्यूजनुसार इम्रान खान यांना ब्लॅकमेल करायला सुरुवात केली, तर इम्रान खान साहेबांनी बाजवा साहेबांना ऑर्डर दिली की मुनीर यांना ISIच्या पोझिशनवरून हटवा. आणि त्यावेळेला बाजवा साहेबांचा नाईलाज झाल्यामुळे त्यांनी मुनीर साहेबांना ISIच्या चीफच्या पोझिशनवरून हटवलं. आत्तापर्यंत पाकिस्तानाच्या इतिहासात ISIच्या चीफ पोझिशनवर सर्वात कमी काळ राहिलेले जे DG होते, ज्यांना आपण डायरेक्टर जनरल म्हणतो, ते मुनीर साहेब आहेत, की त्यांचा ISIच्या चीफचा कार्यकाळ हा सगळ्यात कमी होता. आणि त्यानंतर त्यांना कुठल्या तरी XXX corps म्हणून असं काहीतरी आहे, त्याचं प्रमोशन दिलं त्यांना. त्यावेळेला ते लेफ्टनंट जनरल होते. त्याच्यानंतर त्यांना प्रमोशन देऊन ते कॉर्प्सचं हेड करण्यात आलं. ते कॉर्प्स होते कुठेतरी बलोचिस्तान, खैबर पख्तूनख्वा, ज्याला KPK वगैरे म्हणतो, त्या तिकडे कुठेतरी ते कॉर्प्स काम करत होते. तिथे त्यांना ॲज अ डायरेक्टर म्हणून पाठवण्यात आलं आणि तिथेच ते रिटायर्ड होणार होते. आणि त्यांची रिटायरमेंटची तारीख होती 27 फेब्रुवारी 2022, 27 मार्च 2022, फेब्रुवारी की मार्च असं काहीतरी तारीख होती. आणि आर्मीमध्ये एक नियम आहे की तुमची रिटायरमेंटची तारीख होल आर्मीला माहीत असते, पण ॲज अ ऑफिसर की जेव्हा तुम्ही 3 स्टार किंवा 4 स्टार ऑफिसर असतात, तर त्यावेळेला तुम्हाला एक जनरल इंटिमेशन द्यायचं असतं आर्मीला, त्याच्यानंतर संरक्षण मंत्रालयाला, गृह मंत्रालयाला आणि प्राईम मिनिस्ट्रियल ऑफिसला. तर तसं 24 तारखेला त्यांनी मुनीर साहेबांनी एक अनऑफिशियल किंवा ऑफिशियल असं एक त्यांनी इंटिमेशन मिनिस्ट्रीला पाठवलं, डिफेन्स मिनिस्ट्रीला. आणि तिथून ते लेटर 24 तारखेलाच डायरेक्ट गेलं आपले जे आत्ताच्या कंडिशनला पाकिस्तानचे जे पंतप्रधान आहेत त्यांच्यापर्यंत. <clears throat> आणि त्या पंतप्रधानपर्यंत ते लेटर पोहोचलं की 27 तारखेला मुनीर साहेब रिटायर्ड होत आहे आणि हे याचं इंटिमेशन गेलं 24 तारखेला. तर 24 तारखेलाच जे शरीफ साहेब आहेत आत्ताचे, त्यांच्याकडनं एक फोन फिरवला गेला आणि तो फोन गेला त्यांच्या भावांना, ज्यांचं नाव आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नवाज शरीफ साहेब. आणि नवाज शरीफ साहेबांना तो फोन केला गेला. साधारणतः आतल्या बातम्यांनुसार एक 20 मिनिटापर्यंत याची चर्चा झाली की जे आसिफ मुनीर जे रिटायर्ड होत आहे, कारण बाजवा पण त्यावेळेला रिटायरमेंटला आले होते, तर आसिफ मुनीर साहेब जे रिटायरमेंट होत आहे त्यांना जर नेक्स्ट आर्मी चीफ आपल्याला जर बनवता आलं तर हा माणूस आपल्या फ्युचरच्या गोष्टींसाठी कामास येऊ शकतो का नाही. आणि त्यावेळेला शरीफ साहेब जे आहेत, ज्यांना फोन केला गेला होता, नवाज शरीफ साहेब, ते पाकिस्तानात नव्हते. तर दोघं भावांनी फोनवरून हॉटलाईनवरून चर्चा केली आणि त्याच्यानंतर राजकारणीदृष्ट्या त्यांना असं वाटलं की आसिफ मुनीर हा जो माणूस आहे हा आपल्या कामाचा माणूस आहे आणि याचं रिटायरमेंट आपण एक्सेप्ट करायला नको, आपण याला जनरल बनवलं पाहिजे. त्याच्या पाठीमागे त्यांना बेसिकली काही कारणं सापडले, ते कारणं मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट, <clears throat> जे आत्ताचे पाकिस्तानचे जे प्रेसिडेंट पंतप्रधान आहेत शहबाज शरीफ, ते राजकारणीदृष्ट्या एवढे स्ट्रॉंग नाही आहेत. हां, ते एक चांगले डिप्लोमॅट आहेत, त्याच्या आधी त्यांनी डिप्लोमॅटचं काम पण केलेलं आहे. ते कुठल्या तरी देशामध्ये पाकिस्तानचा राजदूत म्हणून एक चांगलं काम करू शकतात. ते चांगल्या प्रकारची इंग्लिश बोलतात, ते चांगल्या प्रकारचे वादविवाद करतात. पण चांगलं बोलता येणं आणि चांगलं शासन करता येणं ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी. <clears throat> त्यामुळे दोन महत्त्वाच्या गोष्टी दोघं शरीफ बंधूंनी फोनवर डिस्कस केल्या. त्या दोन गोष्टी अशा होत्या की पहिली गोष्ट म्हणजे शहबाज शरीफ यांच्या खुर्चीला असलेला सगळ्यात मोठा धोका जो आहे पाकिस्तान आर्मी आणि पाकिस्तानची ISI. ह्या दोघं गोष्टी आपण मुनीरला खुर्चीवर आणलं तर एकाच वेळी एलिमिनेट करू शकतो, की दरवेळेला पाकिस्तानचं जे तख्तापलट होतं ते आर्मीकडूनच केलं जातं, तर ते होणार नाही, कारण मुनीरला आपणच गादीवर बसवणार आहे. आणि मुनीर हा राजकारणी माणूस नाही. मुनीर साहेब एक चांगले सैनिक आहे. त्यांनी बलुचिस्तानमध्ये म्हणा, सौदी अरेबियामध्ये म्हणा, ते फ्युचरमध्ये मी तुम्हाला सांगतोच, इंडो पाकिस्तान कॉन्फ्लिक्टमध्ये म्हणा, मुनीर साहेबांनी भरपूर चांगले कामं केले. तो एक चांगला सैनिक आहे, पण तो चांगला राजकारणी नाही. त्यांना डावपेच खेळता येत नाही. ही पहिली गोष्ट. जर मुनीरला जनरल बनवलं तर तो माणूस आपल्या गादीला धोका होऊ देणार नाही, आपली खुर्ची पाकिस्तानी आर्मी आणि पाकिस्तानी ISI काढणार नाही. ही पहिली गोष्ट शहबाज शरीफ आणि नवाज शरीफ यांच्यामध्ये कन्फर्म झाली. <clears throat> आणि दुसरी गोष्ट, त्यावेळेला पाकिस्तानच्या पंतप्रधानांच्या गादीला सगळ्यात मोठा जो अपोज होता की शहबाज शरीफला जर कोणी आर्मीच्या व्यतिरिक्त खाली ओढू शकतं तर ते होते इम्रान खान, कारण त्यावेळेला ते जेलमध्ये होते आणि त्यांना जेलमध्ये टाकणारे होते मुनीर साहेब.
आणि मुनीर साहेब आणि इम्रान खान यांचा 36चा आकडा. त्यामुळे उद्याच्या दिवशी इम्रान खान जेलमधून बाहेर जरी आला तरी हे जे मुनीर साहेब आहे ते इम्रान खान यांना जागेवर बसू देणार नाही, म्हणजे त्यांना ते कुठल्याही परिस्थितीत पंतप्रधान बनू देणार नाही. तर मुनीर हा दोघं बाजूने फायद्याचा माणूस होता. कोणासाठी? शरीफ बंधूंसाठी. तर त्यामुळे डिसिजन असा झाला, दोघं बंधूंनी डिस्कशन केलं आणि 24 तारखेला रेझिग्नेशन टाकलं. 24 तारखेलाच ते पंतप्रधान कार्यालयात पोचलं. 24 तारखेलाच शहबाज शरीफांनी त्याचं फोनवरून बोलणं केलं त्यांच्या भावाशी आणि 24 तारखेलाच शहबाज शरीफ साहेबांनी पाकिस्तानचे त्यावेळेलाचे जे अल्वी साहेब म्हणून जे होते ते प्रेसिडेंट होते त्यांच्याकडे रिकमेंडेशन लेटर पाठवलं की आम्हाला फ्युचरमध्ये येत्या 2-4 दिवसामध्ये त्यांची रिटायरमेंट आहे, आम्हाला आर्मी चीफ म्हणून आसिफ मुनीर साहेब पाहिजे. आणि याचं रेकमेंडेशन स्वतः पंतप्रधानांनी केलं आहे. असं खूप कमी वेळा होतं की पंतप्रधान एखाद्या माणसाचं आर्मीमध्ये इंटरफेअरन्स करून, कारण आर्मी, नेव्ही, एअरफोर्स जे आर्म फोर्सेस असतात ते बेसिकली प्रेसिडेन्शियल ज्युरिडिक्शनमध्ये येतात, ते प्रेसिडेन्सीच्या अंडरमध्ये येतात. असे पंतप्रधान त्याच्यामध्ये काय म्हणतात हस्तक्षेप करत नाही. पण इथे गोष्ट अशी झाली की पंतप्रधानांनी रिकमेंडेशन केलं की आम्हाला फ्युचर आर्मी चीफ म्हणून आसिफ मुनीर पाहिजे. त्याचे ते का पाहिजे त्याचे दोन कारणं मी तुम्हाला सांगितलीच. तर 24 तारखेलाच ह्या सगळ्या गोष्टी घडल्या, फोनाफोनी झाली. त्याच्यानंतर 24 तारखेलाच त्यांची शरीफ साहेबांनी त्यांचं रिकमेंडेशन त्यावेळेचे प्रेसिडेंट होते त्यांच्याकडे पाठवलं आणि 24 तारखेलाच ते रिकमेंडेशन मंजूर झालं. आणि त्याच्यानंतर 27 तारखेला म्हणजे 24 तारखेनंतर बरोबर 3 दिवसांनी ज्या वेळेला मुनीर साहेब रिटायर्ड होणार होते त्याच्या 2-3 दिवस आधीच त्यांची as a new army chief म्हणून सिलेक्शन झालं. आणि 29 तारखेला मुनीर साहेबांनी शहबाज शरीफ साहेब यांच्या रिकमेंडेशनवरून आर्मी चीफ पद स्वीकारलं. आणि इथून आता सुरुवात होते ऑपरेशन सिंदूरची. याच्या पुढची गोष्ट मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतोच. तोपर्यंत thank you.